तसं तर बघायला गेलं तर माकडं माणसांचे पूर्वज आहेत. याचा पुरावा वाटावा असे अनेक माकडांचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. माकडांमधील एकी आणि चतुराई आणि अगदी खट्याळपणासुद्धा नेटकऱ्यांना वेड लावतं आणि असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. पारावर बसलेल्या एका माणसाभोवती तुम्हाला इथे माकडे जमा झालेली दिसत आहेत आणि त्या व्यक्तीच्या हातात एक चिप्सचा पुडा असतो आणि त्यानंतर तो चिप्सचा पुडा तो त्या माकडाला देत नाही आणि चिप्सचा पुडा न दिल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे माकडे लगेचच रागाला जातात आणि अशाच एक माकड त्यातील रागाला गेलेलं तुम्हाला इथे बघायला मिळतंय. त्यातील एक माकड जे आहे रागाला गेलं आणि चक्क त्याच्या झिंज्याच उपडल्या त्याने. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे त्याच्या झिंज्या उपटलेल्या इथे तुम्हाला दिसत आहेत आणि त्यानंतर त्याच्या हातातून चिप्सचा पुडा खाली सांडतो आणि सगळेजण ते चिप्स खातात. असा हा व्हायरल व्हिडिओ आहे.